प्रत्येक गृहिणी हे स्वतःमध्येच एक अन्नपूर्णा असते. सगळ्यांना सगळं जमते असं नाही, तरीसुद्धा बरंच काही प्रत्येक गृहिणीला येते. सगळ्यांची आवड निवड जपता जपता आणि सगळ्यांचं मनासारखं जेवण बनवता बनवता जे काही आपल्याला जमत नसेल ते सुद्धा आपण ट्राय करतो आणि त्याच प्रयत्नामध्ये आपण चांगले पदार्थ बनवायला शिकतो, आहे की नाही बरोबर? तर आज मी बनवलेली आहे पोह्याची चकली, जे आपण नाश्त्याला खातो, जाडे पोहे, त्याचे पोहा बनवतो, आलू पोहा बनवतो. त्या पोह्यापासून मी झटपट अशी ही भानगड न करता कमीत कमी वेळेमध्ये होणारी झटपट अशी चकली बनवली. आणि माझा मुलगा रुद्र आहे, त्याला चकल्या आणि सेव ह्या दोन पदार्थ खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतात, तर मी त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या बनवून देते. तर म्हटलं आज आपण पोहे, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरून आपण चकली बनवूया. पहिल्यांदाच प्रयत्न केला मी अशा पद्धतीची चकली बनवायचा आणि खरं सांगते खूप छान अशा चकल्या झाल्या होत्या. माझ्या मुलाने तर खाल्ल्या, पण बाजूच्या मुलांना सुद्धा दिल्या होत्या आणि त्यांना खूप आवडल्या. म्हणजे मी पहिल्या प्रयत्नामध्ये खूप छान अशा चकल्या बनवल्या, तर मी मलाच शाबासकी देते आणि स्वतःच स्वतःचं कौतुक करते. कधी कोणी आपलं कौतुक करत किंवा नको करत, पण आपण स्वतःनी स्वतःलाच कौतुक केलं पाहिजे, स्वतःनी स्वतःलाच शाबासकी दिलं पाहिजे. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण स्टार्ट करूया. तर मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे आमचे घरगुती तांदूळ आहेत, बारीकचे तांदूळ आहेत, जे की मी दळून आणले होते आणि त्या दळलेल्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी आणि 1.5 वाटीच्या प्रमाणामध्ये पुढचे साहित्य घ्यायचे आहेत. तर तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ बारीक असल्यामुळे लवकर चाळलं जात नाही, तर अशा वेळेस आपल्याकडे एक दोनचे शिक्के असतात, कॉईन असतात, ते कॉईन टाकायचं चाळणीमध्ये, म्हणजे लवकर आपलं पीठ चाळलं जातो. तर सगळे साहित्य मी इथे चाळून घेणार आहे. पीठ चाळल्यानंतर बघा किती सारी अशी भरड निघाली आहे आणि हेच पदार्थ बिघडवण्यात कारणीभूत ठरतात. तर कधी पण कुठलाही पदार्थ बनवताना पीठ असो, बेसन पीठ वगैरे असो, कुठलाही पीठ असो, पण ते चाळूनच घ्यायचं. आणि इथे दुसरा पदार्थ घेतलेला आहे पोहे, जाड पोहे, जे आपण पोहे करतो, आलू पोहा करतो, तोच पोहा घेतलेला आहे इथे. तर वाटीभर मी पोहे घेतले आणि ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि हे सुद्धा चाळून घ्यायचं. याला पण असं जाडसर भुगा वगैरे असेल तर तो परत अजून चाळायचं, बारीक करून घ्यायचं. आणि तिसरा घटक घेतलेला आहे, ज्या वाटीने मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलं आणि एक मोठा कोहपरा घेतलेला आहे त्याच्यात मिक्स करायला. तर 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी पोहे आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. आणि ह्याच प्रमाणानुसार सगळे जे काही मसाले टाकायचे आहेत आपण ते चवीपुरता टाकूया. तर हे तिन्ही जे साहित्य आहेत, पीठ आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते. बेसन पीठ बारीक असतो आणि गुठळ्या असतात त्याच्यामध्ये, तर व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं तांदळाचं पीठ आणि जे पोह्याचं मी बारीक केलेलं पीठ होतं त्याच्यात तर गुठळ्या नव्हत्या, पण बेसन पिठात गुठळ्या होत्या, म्हणून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे, तर ते पण काय आहे तुम्हाला दाखवते.
तेलाचं मोहन द्यायला इथे तेल घेतलेलं आहे. तर इथे तेल मोजून तर घेतलेलं नाही, पण आपल्या अंदाजाने तेल घेतलेलं आहे. आणि तेल गरम कसं झालं ते कसं ओळखायचं, तर जे आपण पीठ घेतलेलं आहे ते पीठ तेलामध्ये टाकून द्यायचं आणि पीठ पटकन असं विरघडला तर गरम झालेलं असते.
रुद्रांश, नाश्त्याचा चम्मच आण बेटा.
कडकडीत गरमच तेल टाकायचं म्हणजे मोहन चांगला होतो आणि आपला जो काही पदार्थ असेल तो छान असा खुसखुशीत होतो. गरम गरम तेल होता त्याच्यामुळे चमचाने मी फिरवून घेतला. नंतर हाताने तेल सगळीकडे लागेल असं चोळून घेतलं. तर रुद्रांशसुद्धा मला इथे मदत करतो. त्याला तर सकाळपासून चकली खायची खूप घाई होती. आत्ता बनली का, नंतर बनली का, ह्याचं बनली का बनली का चालू होतं. पण बाकी जे काही माझी घरातली कामं होती ती सगळी कामं केली आणि निवांत मग मी हा चकली हा पदार्थ बनवायला घेतला.
हो, हात काढ, हात काढ, बाजूला हो आता.
तर हा मला इथे पीठ मिक्स करू लागतो आहे तेलासोबत.
घास.
तेल टाकलं ना मोहनचं तर ते घासतो तो पण, मी जशी करते तसं तो माझ्यासोबत कॉपी करतो, कारण त्याला खायची घाई लागली आहे. म्हणजे लवकरात लवकर होईल तर लवकरच पदार्थ बनवून होईल याची त्याला घाई आहे.
कर असं
पीठ चांगला हातावरती चोळून घेतलेलं आहे. पीठ आणि मोहन चांगलं मिक्स करून घेतला आणि मूठ बांधून बघितलं तर मूठ छान जमत होती, म्हणजे मोहन आपला परफेक्ट झाला होता असं समजायचं.
व्यवस्थित घास.
आणि आता चकल्या जे काही समोरची प्रोसिजर आहे ते पण आता करून घेऊया, कारण रुद्रांशला खायची भरपूर घाई पडली. पीठ जवळपास आपलं अर्धा किलोचा झाला आणि त्या मानाने मी बाकी मसाले घेतलेला आहेत. तर चवीपुरता इथे 1.5 चम्मच मी लाल तिखट घेतला, चवीपुरता मीठ, धने पावडर, जिरा भाजून घेतला आणि 1 चम्मच जिरा पावडर टाकला आहे, हळद ते सुद्धा चवीपुरता आणि ओवा हातावर घासून तो पण टाकलेला आहे. आणि इकडे पांढरे तीळ आहेत तर ते 4 ते 5 चमच पांढरे तीळ घेतलेला आहे. आणि ज्या वाटीने आपण मोजलं त्याच वाटीने जवळपास 2 वाटी मी पाणी टाकला. तर पाणी मी मोजलेलं नाही, मी नेहमी अंदाजानेच टाकते आणि तंतोतंत होतो, कधीच माझं चुकत नाही परफेक्ट प्रमाण. मसाले टाकून पाणी उकळवून घेतला होता आणि तो पाणी चांगला उकडला. त्याच्यानंतर गरम गरमच मी पाणी याच्यामध्ये मिक्स केला. आधी तर अर्धाच पाणी मिक्स केला होता, नंतर पीठ मिक्स केल्यानंतर परत उरलेला जो पाणी होता तो पूर्ण टाकला आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून एक झाकण घेऊन म्हणजे एक ताटी घेऊन मी त्या पिठावरती झाकून दिलं आणि ते आपल्याला सेट व्हायला अर्धा ते 20-25 मिनटं जवळपास ठेवून द्यायचं रेस्ट करायला. म्हणजे गरम गरम पण पीठ असतो, आपल्या हाताला चटका लागण्याची पण शक्यता असतो, गरम गरम मळता येत नाही, त्यामुळे मी झाकून ठेवून दिला आणि अर्धा एक तासामध्ये तो पीठसुद्धा गार होतो. त्याच्यानंतर आपण पीठ मळून घ्यायचं. आणि इथे बघू शकता पाण्याचं जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट झालं, तंतोतंत झालं आणि पाणी वायासुद्धा गेला नाही की कमीसुद्धा झालेलं नाही. तर अशा पद्धतीने पिठामध्ये पाणी टाकल्यानंतर थोडंसं असं दाबून पीठ ठेवलं आणि वरून झाकण ठेवून दिले.
अर्धा एक तास झाला, त्याच्यानंतर मी आता पीठ मळायला घेतलं. तर आता आपल्याला जर का थोडं पण पाणी लागलं तर आपण गार पाणीसुद्धा घेतलं तरी चालतो, म्हणजे पीठ मळताना तरी चालतो. बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही. जास्त घट्ट केला तर आपण चकल्या पाडताना आपल्या हाताला दुखतो आणि हात दुखतो, हाताला त्रास होतो. आणि जास्त सैल केला तर ते पण चांगले होत नाही, जरा वातडट वगैरे अशा प्रकारचे होतात चकल्या. तर जास्त सैल पण नाही आणि घट्ट पण नाही. तसं तर प्रत्येक गृहिणीला माहीतच असते, जर आपण एखादा पदार्थ बनवतो तर त्याविषयी तर बरीच अशी माहिती असते आपल्याला. आणि आता मी चकल्या पाडून घेते, मला हवे ज्या आकारामध्ये हवे त्या साईजमध्ये, म्हणजे आपण जेव्हा साईज आपल्याला पाहिजे, जे आकार आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये चकल्या पाडून घेऊया. तर अजिबात फसल्या नाही चकल्या, अजिबात तुटल्या नाही आणि बनवतेपर्यंत, सगळे बनवेपर्यंत माझी एक पण चकली तुटली नाही. खूप छान झाल्या, मस्त खुसखुशीत काटेरी आणि खूपच छान झाल्या, सगळ्यांनाच आवडल्या. तर इथे एक प्लास्टिक घेतलेलं आहे, प्लास्टिकवर बनवून घेते मी, चकल्या पाडून घेते आणि एक प्लेट पण घेतली त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही इथे किती छान झाल्या आणि जवळून पण दाखवते, मस्त अशा काटेरी चकल्या झाल्या आहेत आणि अगदी गोल गोल मस्त साईजसुद्धा खूप छान आणि गोल गोल मस्त अशा चकल्या पडलेल्या आहेत. बघायला पण छानच झाल्या, दिसायला पण सुंदर दिसतात, खायलासुद्धा टेस्टी झाल्या. तेल तापलेलं आहे, तेल एकदम कडक पण तापू नाही द्यायचं, नाहीतर चकल्या टाकल्याबरोबर काळ्या होतात, लालसर काळ्या होतात आणि आतमधून शिजल्या जात नाही. कडक दिसतात, लालसर होतात म्हणून आपण काढून घेतो, पण आतमधून शिजल्या जात नाही. तर जास्त कडक पण नाही करू द्यायचं आणि एकदम स्लो पण नाही ठेवायचं. जर का आपण स्लो ठेवलं तर चकल्या तेल पितात, तेलाचं प्रमाण चकलीमध्ये भरपूर असते, तेल धरून ठेवतात, म्हणून चकल्या तळताना सुद्धा थोडीफार आपण काळजी घेतली पाहिजे, म्हणजे तेलकट चकल्या होत नाही. कढईत तेल जास्त टाकला नव्हता आणि चकल्या मी जास्त टाकल्या, त्याच्यामुळे जरा पलटवायला मला अडचण जात होती. नंतर मी थोड्या थोड्या करूनच चकल्या टाकल्या. आणि कुठलाही पदार्थ बनवते म्हटलं तर भरपूर वेळ जातो आणि काय रुद्रांशला तर जेव्हा पाहिजे तो पदार्थ तेव्हाच. आता बऱ्याच दिवसानंतर मी चकल्या करते. मध्यंतरी काय होत होतं, एकदा संपली की लगेच दुसऱ्या दिवशी त्याला चकली पाहिजे होत होती, तर मी लगेच बनवून देत होती. आता चालू झालं ते बघा, एकसारख्या मस्त अशा चकल्या आपल्या तळून झाल्या, दिसायला पण खूप दिसतात छान आणि खायलासुद्धा सुंदर अशा झालेल्या आहेत चकल्या, टेस्टी झालेल्या आहेत. माझ्या मुलाला तर खूप जास्त आवडल्या. काल तो चकलीच्या नादामध्ये त्याने जेवलं नाही, जोपर्यंत मी चकली बनवून नाही दिली तोपर्यंत. मस्त पोटभर तो चकली खाल्ला, त्याने चकली खाल्लं पोटभर. अशा पद्धतीने मी जाडे पोहे, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ वापरून मी चकल्या केल्या माझ्या पद्धतीने. तर तुम्हाला कशा वाटल्या मी बनवलेल्या चकल्या नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा.